डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाचं हे पूर्ण वेळापत्रक तुम्हाला मी सांगणार आहे. प्रत्येक स्टेपला तुम्हाला काय करायचं ते पण सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ व्यवस्थित ऐकायचा आहे. या व्हिडिओ सांगितलेल्या व्यतिरिक्त जर का काही डाऊट असेल तरच तुम्ही या व्हिडिओ खाली कमेंट करायचा आहे. व्हिडिओ सांगितलेल्या गोष्टी त्याच जर का तुम्ही पुन्हा विचारल्या तर कदाचित मी तुमच्या प्रश्नांचे उत्तरं देऊ शकणार नाही. या व्यतिरिक्त जर का काही डाऊट असेल तर नक्कीच मी तुम्हाला उत्तर देईल. बघा, आपला डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाच्या ॲडमिशनचे जी फॉर्म भरण्याची तारीख होती ती वीस जून ते पाच जुलैपर्यंत होती, जी की संपलेली आहे आता. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणं, फॉर्म कन्फर्म करणं, त्याची शेवटची तारीख होती पाच जुलै. लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांनी पाच जुलैपर्यंत आपले फॉर्म कन्फर्म केलेले आहेत त्यांची रिसीट कम ॲक्नॉलेजमेंट जनरेट होत असेल अशा सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म हे कन्फर्म झालेले आहेत एवढं तुम्ही समजा. आणि ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म कन्फर्म झालेले आहेत त्या सर्वांची नावं येणार आहेत ज्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये. आता ही जी जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे, प्रोव्हिजनल म्हणजे काय, कच्ची मेरिट लिस्ट, तर ती केव्हा लागणार आहे? ती लागणार आहे सात जुलैला, म्हणजेच आज सात जुलैला. ती केव्हा आणि किती वाजता लागेल कोणीही सांगू शकत नाही. अगदी रात्री दोन वाजेपर्यंत सुद्धा ती लागू शकते किंवा तात्काळ केव्हाही लागू शकते. मग ती बघण्यासाठी तुम्हाला कुठे बघावं लागणार आहे? तुमच्या डायरेक्ट सेकंड इयर म्हणजे D S D poly twenty फाईव्हच्या वेबसाईटवर तुम्ही गेलात तर तुम्हाला एक मेनू दिसेल, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, त्यामध्ये तुम्ही जायचं आहे. त्या मेरिट लिस्टमध्ये गेल्यानंतर ती कदाचित खूप जास्त असू शकते. ती डाउनलोड केली पी डी एफ की तुम्ही कंट्रोल एफ, कंट्रोल एफचा अर्थ होतो कंट्रोल ही की दाबायची आणि एफ हे लेटर दाबायचं आणि जो ब्रॅकेट तयार होईल त्यामध्ये फक्त तुमचा डी एस डी नंबर टाकायचा आहे. तो डी एस डी नंबर टाकला की डायरेक्ट त्या लिस्टमध्ये तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव कुठे हे तुम्हाला दिसेल. ही झाली एक पद्धत. किंवा मेनू येणार तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, त्याच्यामध्ये तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचा डी एस डी नंबर आणि तुमची डेट ऑफ बर्थ जर टाकली तर लगेचच तुम्हाला तुमचा मेरिट लिस्ट नंबर दिसणार आहे. किंवा तिसरा पर्याय आहे, तुम्ही लॉग इन करायचं आहे तुमच्या D S D candidate log in registered कॅन्डिडेटमध्ये जाऊन लॉग इन केल्यानंतर तुमच्या फॉर्ममध्ये शेवटी तुम्हाला तीन गोष्टी दिसतील की तुमचा महाराष्ट्रामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये मेरिट नंबर कितवा आहे, तुमच्या कॅटेगरीमध्ये मेरिट नंबर कितवा आहे आणि तुमच्या होम डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा मेरिट नंबर कितवा आहे, या गोष्टी तुम्हाला दिसतील. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे, ज्या गोष्टी आपण अपलोड केलेल्या आहेत, जी इन्फॉर्मेशन आपण भरलेली आहे आपल्या फॉर्ममध्ये ती बरोबर आहे की नाही. जसं तुमचं जेंडर मेल फिमेल बरोबर आहे का, तुमचे मार्क्स दा बारावीचे किंवा तुमचे दहावीचे मार्क्स किंवा तुमचे I T I second इयरचे marks ते बरोबर आहेत का ते चेक करायचं आहे. तिसरी गोष्ट, तुमची कॅटेगरी चेक करायची आहे, S C, S T, O B C, open, E W S काय जे असेल ते, ती बरोबर आहे का ते चेक करायचं आहे. मायनॉरिटी स्टेटस, तुम्ही जर का मुस्लिम मायनॉरिटी, बौद्ध मायनॉरिटी, ख्रिश्चन मायनॉरिटी, जैन मायनॉरिटीमध्ये असाल आणि तुम्ही ती येस म्हटलेलं आहे तर ते बरोबर आहे का ते चेक करायचं आहे. तुम्ही जर टी एफ डब्ल्यू एससाठी येस केलेलं आहे तर ते बरोबर आहे का, तुम्ही उत्पन्नाचा दाखला अपलोड केलेला असेल तर ते T F W S yes आहे का हे चेक करायचं आहे. तुमच्या नावाचं स्पेलिंग दहावीच्या मार्कशीटवर जसं आहे तसंच आहे का ते पण चेक करायचं आहे, त्याचप्रमाणे आहे का ते पण चेक करायचं आहे. या सर्व गोष्टी तुम्ही चेक करायच्या आहेत. त्या जर सर्व बरोबर असेल तर काहीही करण्याची गरज नाही. मग फायनल मेरिट लिस्ट लागेल, मग फायनल मेरिट लिस्टची तुम्ही वाट बघायची. परंतु ज्या विद्यार्थ्यांच्या फॉर्ममध्ये काहीही मिस्टेक असेल मी सांगितलेल्या गोष्टींपैकी तर त्यांच्यासाठी ग्रीव्हन्स पिरियड असतो आणि तो ग्रीव्हन्स पिरियड आहे बघा आठ जुलै ते नऊ जुलै. म्हणजे काय, आठ आणि नऊ हे दोन दिवस तुम्हाला तुमचे ग्रीव्हन्स म्हणजे काय, तुमच्या फॉर्ममध्ये काही मिस्टेक असेल तर ते करेक्ट करण्यासाठी शासनाने दिलेले आहेत. तुमच्या फॉर्ममधली मिस्टेक फक्त आठ आणि नऊ जुलैलाच तुम्ही बदलवू शकता. जर नाही बदलवली तर ती फायनल मेरिट लिस्टमध्ये तशीच जाणार आणि तशीच गेली. आणि समजा काही मिस्टेक असेल तुमच्या फॉर्ममध्ये, मार्कांची म्हणा किंवा कॅटेगरीची म्हणा किंवा जेंडरची म्हणा, तर तुमचा कॅप राऊंड वन गेला म्हणून समजा. तुम्हाला एखादी सीट मिळाली, फॉर एक्झाम्पल तुमचं जेंडर मेलच्या ऐवजी फिमेल झालेलं आहे आणि त्या फिमेल जेंडरच्या बेसिसवर तुम्हाला एखाद्या मुलीची सीट मिळाली, अलॉट झाली कॅप राऊंड वनमध्ये, आणि जेव्हा तुम्ही सेल्फ ए आर सी करता त्यावेळेस तुम्हाला कळलं की बाबा हे तर फिमेल झालेलं आहे, त्यावेळेस तुमचा तो मिळालेला प्रवेश असतो किंवा तुम्हाला जी मिळालेली सीट असते ती कॅन्सल करावी लागते, तुमच्या फॉर्ममध्ये बदल करावे लागतात आणि मग तुम्ही पुढच्या राऊंडसाठी जाऊ शकता. लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ग्रीव्हन्स पिरियडमध्ये कोणतीही मिस्टेक जर झालेली असेल तर आठ जुलै ते नऊ जुलैच्या दरम्यान तुम्ही ती चेक करायची आहे. आणि काही मिस्टेक नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. फायनल मेरिट लिस्ट तुमची लागणार आहे डिप्लोमा डायरेक्ट सेकंड इयरची अकरा जुलै दोन हजार पंचवीसला. मग फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर काय करायचं आहे तुम्ही, काही नाही, पुन्हा चेक करायचं आहे आपला नंबर आलेला आहे का, असणारच, जर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आहे तर यामध्ये असणारच, परंतु तुमच्या मेरिट नंबरमध्ये कमी जास्त काहीतरी होऊ शकतं, कारण लोकांनी खूप खूप साऱ्या मिस्टेक्स दुरुस्त केलेल्या असतील, मार्कांच्या म्हणा, कॅटेगरीच्या म्हणा, किंवा काही लोकांनी नॉन क्रिमिनल वगैरे अपलोड केलं असेल तर ते पर्टिक्युलर कॅटेगरीमध्ये जातील. अशामुळे तुमचा मेरिट नंबर बदलू शकतो, कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळे काहीही करण्याची गरज नाही. मेन काय आहे, तुमचा display of final merit list झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम असतं तुमचं सीट मॅट्रिक्स चेक करणं. हे बघा, सीट मॅट्रिक्स पण अकरा तारखेलाच म्हणजे अकरा जुलै दोन हजार पंचवीसलाच डिस्प्ले होणार आहे आणि अकरा तारखेला सीट मॅट्रिक्स ती पण तुमच्या डी एस डीच्या पोर्टलवरच दिसणार आहे, अगदी वरतीच दिसणार आहे. मग ह्यामध्ये काय करायचं आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या सरकारी कॉलेजेस आहेत, त्या सरकारी कॉलेजेसमध्ये कोणते कोणते कोर्सेस आहेत, त्या कोर्सेससाठी S C S T O B सीसाठी असलेल्या सीट्स किती आहेत हे आपण चेक करायचं, त्याचा अभ्यास करायचा आहे. सीट मॅट्रिक्स हे खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट असतं. या सीट मॅट्रिक्सचा अभ्यास ज्याने व्यवस्थित केला तो आपल्या कॅटेगरीच्या जागा आपल्या ला हव्या असलेल्या कोर्समध्ये किंवा आपल्याला हवं असलेलं कॉलेजमध्ये किती आहेत याचा अभ्यास करून जर का तुम्ही व्यवस्थित ऑप्शन फॉर्म भरला तर तुम्हाला सीट मिळणे खूप इझी जातं आहे, अन्यथा ती खूप कठीण गोष्ट असते. आपण रँडमली कोणाचंही ऐकून जर का काही भरलं तर. मग सीट मॅट्रिक्सचा अभ्यास हा प्रत्येकालाच करता येतो का? ते अगदी सोपं आहे. सीट मॅट्रिक्स ओपन करायची. तुम्ही समजा ठाणे जिल्ह्याच्या आहात तर ठाणे जिल्ह्यामध्ये सरकारी कॉलेजेस कोणते आहेत, त्यामध्ये कोणते कोणते कोर्सेस आहेत आणि त्या कोर्सेससाठी किती जागा आहेत आणि त्या जागेंपैकी माझ्या कॅटेगरीला, समजा मी ओपन कॅटेगरीचा आहे किंवा एस सी कॅटेगरीचा आहे तर किती जागा आहेत हे आपण अगदी लिहून काढायचं आणि मगच आपले ऑप्शन्स तयार करायचे एक दोन तीन चार नंबरचे. तुम्ही जास्तीत जास्त तीनशे ऑप्शन भरू शकता, त्यामुळे काळजी करायची नाही. ऑल ओव्हर महाराष्ट्रासाठी एकच फॉर्म चालतो आणि एकाच फॉर्ममध्ये तुम्ही तीनशे कॉलेजेस वेगवेगळे टाकू शकता. एकाच कॉलेजमध्ये समजा दहा कोर्सेस अवेलेबल आहेत तर एकाच कॉलेजचे दहा कोर्सेस तुम्ही टाकू शकता किंवा एका कॉलेजमध्ये तुम्ही एकच कोर्स टाकू शकता. आता तुम्ही प्रायोरिटी लावत असताना किंवा तुमचा ऑप्शन फॉर्म जो असतो कॅप राऊंड वन टू थ्रीचा तो भरत असताना लक्षात घ्यायचा आहे की मला खूप जवळचं कॉलेज हवं आहे का, मला माझ्या जिल्ह्यातच कॉलेज हवं आहे का, मला फक्त सरकारीच कॉलेज पाहिजे आहे का, मला फक्त ग्रँटेडच कॉलेज पाहिजे आहे का, की मला माझ्या घराच्या जवळचं प्रायव्हेट पण चालेल. हे तुमचे पॅरामीटर्स तुम्ही ठरवा आणि त्याच्यानुसार सिक्वेन्स तयार करायचा आहे की एक नंबरला कोणता ऑप्शन टाकणार, दोन नंबरला कोणचं कोणतं ऑप्शन टाकणार, दहा नंबरला कोणतं टाकणार, हे तुम्ही आधीच ठरवायचं आणि सीट मॅट्रिक्स तुम्हाला त्यामध्ये मदत करणार आहे. ज्याने सीट मॅट्रिक्सचा अभ्यास व्यवस्थित केला त्याला काहीही कठीण गोष्ट जात नाही. आणि मग सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, सीट मॅट्रिक्स नंतर बारा जुलै ते चौदा जुलैपर्यंत तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचे कॅप राऊंड वनसाठी. आता लक्षात ठेवा, कॅप राऊंडमध्ये जे ऑप्शन्स आपण भरतो त्याचे नियम थोडे बदललेले आहेत. कॅप राऊंड वनमध्ये तुम्हाला जर का एक नंबरचा ऑप्शन मिळाला तर तो ऑटो फ्रीज होतो आणि ऑटो फ्रीज झाल्यानंतर सेल्फ ए आर सी करून तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यावं लागतं. म्हणून एक नंबरचा ऑप्शन असा तुमचा बेस्ट पाहिजे की तिथे जर का ॲडमिशन मिळालं तर मला प्रॉब्लेम नाही, मला ते बेस्ट कॉलेज आहे आणि ते मी घेणारच. कॅप राऊंड टूमध्ये मात्र पहिल्या तीनापैकी जर का तुम्हाला एखादा ऑप्शन मिळाला तर तो ऑटो फ्रीज होणार. म्हणून कॅप राऊंड टूमध्ये पहिले तीन ऑप्शन भरत असताना खूप काळजी घ्यायची की मला जर का तीनपैकी काही मिळालं तर मला ॲडमिशन चालेल, म्हणून ते बेस्टेस्ट कॉलेज बसले पाहिजे. लक्षात ठेवा, एकदा ऑटो फ्रीज झाले की तुम्हाला ॲडमिशन घ्यायचंच आहे आणि पुढच्या राऊंडला तुम्हाला जाता येणार नाही. सो ऑटो फ्रीज, फ्रीज आणि not freeze म्हणजेच बेटरमेंट या तीन टर्म इथे समजून घ्यायचे आहे तुम्ही.
ऑनलाईन ऑप्शन फॉर्म भरत असताना पहिल्यांदा ऑटो फ्रीज म्हणजे काय की तुम्हाला हवं असलेलं बेस्ट कॉलेज सिस्टमने तुम्हाला दिलेलं आहे, ते तुमचं बेस्ट कॉलेज आहे आणि ते ऑटो फ्रीज करून सिस्टमने तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही सेल्फ ए आर सी करा, एक हजार रुपये सीट निश्चिती फीस भरा आणि सरळ कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्या. ऑटो फ्रीजचा अर्थ तो होतो. नंतर दुसरं आहे not freeze. आता not freeze म्हणजे काय की समजा कॅप राऊंड वनला तुम्हाला दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळाला किंवा कॅप राऊंड टूला तुम्हाला चार किंवा चारपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळाला किंवा कॅप राऊंड थ्रीला सात किंवा सातपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळाला आणि जो ऑप्शन तुम्हाला मिळाला तो काही वाईट नाही आहे, तुम्हाला तिथे ॲडमिशन घ्यायचं आहे, तर मग तुम्ही काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे, सेल्फ ए आर सी करायची आहे. सेल्फ ए आर सी म्हणजे काय, जेवढे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेले आहेत ते सर्वच्या सर्व तुमच्याकडे ओरिजिनल आहेत हे तुम्ही सिस्टमला सांगतात की हो हे बरोबर डॉक्युमेंट आहेत आणि खाली सीट निश्चिती फी असते, सीट कन्फर्मेशन फी, ती एक हजार रुपये तुम्ही भरता. एक हजार रुपये भरल्यानंतर तुम्ही फ्रीज हे ऑप्शन सिलेक्ट करतात कारण तुम्हाला तिथे ॲडमिशन घ्यायचं आहे म्हणून. परंतु काही विद्यार्थी असे असतात की कॅप राऊंड वनला दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळाला आहे, कॅप राऊंड दोनला चार किंवा चारपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळालेला आहे आणि कॅप राऊंड तीनला सात किंवा सातपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळालेला आहे. तर त्यांना वाटतं की आपण पुढच्या राऊंडला चांगलं बेटर कॉलेज यासाठी आपण प्रयत्न करूया, म्हणून ते काय करणार, लॉग इन करणार आपल्या फॉर्ममध्ये, सेल्फ ए आर सी करणार, सीट निश्चिती फी एक हजार रुपये जी की एकचदा भरायची असते तुम्हाला, चारही राऊंडला चारदा भरण्याची गरज नसते, ती एकदा भरावी लागते आणि ती कॅरी फॉरवर्ड होते, रिफंड होत नाही किंवा कुठल्याही फीसमध्ये ती ॲडजस्ट होत नाही. मग हे केल्यानंतर तुम्हाला जर बेटर ऑप्शनसाठी पुढच्या राऊंडला जायचं असेल तर मग तुम्ही not freeze in bracket betterment हे ऑप्शन सिलेक्ट करता. Not freeze म्हणजेच बेटरमेंटचा अर्थ असा होतो की तुम्हाला कॅप राऊंडमध्ये मिळालेलं जे ॲडमिशन किंवा सीट आहे ती हाती ठेवायची आहे आणि पुढच्या राऊंडमध्ये चांगल्या कॉलेजसाठी किंवा चांगल्या सीटसाठी प्रयत्न करायचे आहेत. आणि पुढच्या राऊंडला जर का चांगली सीट तुम्हाला मिळाली नवीन तर तुमच्या हाती असलेलं कॉलेज निघून जाणार आणि नवीन तुमच्या हाती असणार. परंतु जर का पुढच्या कॅप राऊंडला तुम्हाला काहीच नाही मिळालं तर जे तुम्हाला आधीच्या कॅप राऊंडमध्ये मिळालेलं सीट आहे ती तुमच्या हातात तशीच राहते, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. म्हणून एक हजार रुपये सीट कन्फर्मेशन फीस भरणं खूप गरजेचं आहे. जर का तुम्ही एक हजार रुपये सीट कन्फर्मेशन फीस भरलेली नाही आणि तुम्हाला काहीतरी कॉलेज मिळालेलं आहे, समजा कॅप राऊंड वनमध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचं कॉलेज मिळालेलं आहे आणि तुम्ही सीट निश्चिती फी भरली नाही एक हजार रुपये, तर तुम्ही पुढच्या राऊंडला तर जाऊ शकणार, परंतु पहिल्या राऊंडला तुम्हाला जे काही मिळालेले सीट आहे ती तुमच्या हाती राहणार नाही, लक्षात घ्या. म्हणून एक हजार रुपये सीट निश्चिती फीस भरणं गरजेचं आहे, कारण ती केव्हा ना केव्हा एकदा तुम्हाला भरायचीच आहे, त्याच्याशिवाय तुमचं ॲडमिशन होतच नाही. सो तुम्ही एकदा ती भरलेली गरजेचं आहे.
तुम्हाला auto freeze, freeze, not freeze म्हणजेच बेटरमेंटचा अर्थ समजलेला असेल. नियम असे बदललेले आहेत की कॅप राऊंड वनमध्ये जर का पहिला ऑप्शन मिळाला तर तो ऑटो फ्रीज होणार, तुम्हाला तिथे जाऊन ॲडमिशन घ्यायचंच आहे, नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसमधनं बाद होता. कॅप राऊंड टू टूमध्ये पहिल्या तीन, एक दोन तीनपैकी कोणतंही ऑप्शन मिळालं तर तुम्हाला ऑटो फ्रीज होणार सिस्टमद्वारे ते, आणि तुम्हाला तिथे जाऊन ॲडमिशन घ्यायचंच आहे, नाही घेतलं तर तुम्ही पुढच्या राऊंडमधनं बाद व्हाल. कॅप राऊंड तीनमध्ये पहिल्या सहापैकी तुम्हाला काहीही मिळालं, पहिल्या सहा ऑप्शनपैकी काही मिळालं ते ऑटो फ्रीज होणार आणि तुम्हाला जाऊन तिथे ॲडमिशन घ्यायचंच आहे, नाही घेतलं तर चौथ्या राऊंडमधनं तुम्ही बाद व्हाल. आणि चौथ्या राऊंडमध्ये तुम्हाला जे मिळेल किंवा एक दोन तीन राऊंडपैकी जी सीट तुमच्या हाती आहे त्या सीटवर किंवा त्याच कॉलेजला जाऊन तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. कॅप राऊंड फोरमध्ये तुम्हाला ऑटो फ्रीज, फ्रीज किंवा बेटरमेंट असे काही ऑप्शन येणार नाही. बाय डिफॉल्ट तुम्हाला ते फ्रीज करायचंच आहे आणि ॲडमिशन घ्यायचंच आहे. सो असे हे बदललेले नियम मी तुम्हाला सांगितले. सो ऑप्शन फॉर्म भरायचा आहे तुम्हाला कॅप राऊंड वनचा बारा जुलै ते चौदा जुलैपर्यंत, आणि मग त्याची अलॉटमेंट केव्हा होणार आहे? सोळा जुलैला. अलॉटमेंट रात्री दोन वाजेपर्यंतही होऊ शकते, काही काळजी करायची नाही. आणि एकदा का अलॉटमेंट झाली की मग आपल्याला ते कसं माहिती पडणार? सेम तुमच्या फॉर्ममध्ये लॉग इन करायचं आहे. लॉग इनमध्ये दिसतं की you have been allotted this this option, option number two, college, course, हे तुम्हाला दिलं जाईल. आणि काय करायचं आहे मग तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये जे काही कॉलेज मिळालेलं आहे त्यासाठी तुम्ही तुमच्या प्रिफरन्सनुसार जर का एक नंबरचं कॉलेज मिळालं आहे ते ऑटो फ्रीज होणार, ते तुम्ही ऑनलाईन लॉग इन करून ऑटो फ्रीज झालेल्या ठिकाणी व्हेरीफाय करायचं आहे, सेल्फ ए आर सी करायची आहे, सर्व गोष्टी तुम्ही बरोबर अपलोड केलेल्या आहेत, त्याच्यासाठी सेल्फ ए आर सी करायची, एक हजार रुपये सीट निश्चिती फी द्यायची आणि लगेचच लगेचच सतरा ते एकोणीसच्या दरम्यान त्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे, कारण पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला जाता येणार नाही. परंतु कॅप राऊंड वनमध्ये तुम्हाला दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचं ऑप्शन मिळालेलं आहे, तुम्हाला जी सीट मिळालेली आहे जर का तिथे ॲडमिशन घ्यायचं असेल तर ते फ्रीज करायचे सेल्फ ए आर सी करून आणि लगेच एकोणीस तारखेच्या आत जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. परंतु काही लोक असे असतात की नाही, मला एक नंबरचंच कॉलेज हवं आहे, तर मग तिथेच पाहिजे आहे मला, तर मग ते काय करणार, सेल्फ ए आर सी करणार, लॉग इन करून एक हजार रुपये सीट निश्चित फीज भरणार आणि not freeze म्हणजे बेटरमेंट करणार, जेणेकरून ते पुढच्या राऊंडमध्ये जाऊ शकतील. ऑटो फ्रीज झालं की पुढच्या राऊंडमध्ये जाता येणार नाही. फ्रीज केलं तर फ्रीज केल्यानंतर तुम्हाला जाऊन तिथे ॲडमिशन घ्यायचंच आहे एकोणीस तारखेपर्यंत, नाही घेतलं तर तुम्ही पूर्ण प्रोसेसमधनं बाद व्हाल. लक्षात घ्या, प्रत्येक कॅप राऊंडचं ॲडमिशन घेण्याची तारखा वेगवेगळ्या आहेत. तुम्हाला असं नाही की तुम्हाला शेवटी जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे, नाही, कन्फ्युजन व्हायचं नाही. कॅप राऊंड वनमध्ये जी सीट मिळालेली आहे ती जर हवी असेल तर फ्रीज करायची आणि डायरेक्ट एकोणीस तारखेच्या आत जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे.
समजा दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळाला आहे, तुम्हाला जी सीट मिळाली ती हाती ठेवायची आहे आणि बेस्ट कॉलेज जे तुमचं एक नंबरचं आहे त्याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे, तर तुम्ही not freeze करायचं आहे एक हजार रुपये देऊन. नॉट फ्रीजचा अर्थ मी सांगितलेला आहे तुम्हाला, हाती असलेलं कॉलेज हातात ठेवायचं आहे आणि पुढच्या राऊंडमध्ये मला बेस्ट कॉलेज आणखी पाहिजे आहे म्हणून मी not freeze म्हणजेच बेटरमेंट करणार. अशा प्रकारे एकोणीस तारखेपर्यंत कॅप राऊंड वनची प्रोसेस ही चालणार आहे ॲडमिशनची. तुम्ही जर का ॲडमिशन नाही घेतलं ऑटो फ्रीज आणि फ्रीज करून तर तुम्ही पूर्ण प्रोसेसमधून बाद व्हाल. बेटरमेंट केलेले जे लोक आहेत किंवा ज्यांना काहीच नाही मिळालं ते मग कॅप राऊंड टूसाठी जाऊ शकता. आणि मग कॅप राऊंड टूसाठी जी वॅकंट पोझिशन आहे ती डिस्प्ले होणार आहे वीस तारखेला. म्हणजे काय, कॅप राऊंड वनमध्ये ॲडमिशन संपल्यानंतर एकोणीसशे सिस्टमला कळेल की या कॉलेजमध्ये एवढ्या जागा या कॅटेगरीच्या अजून बाकी आहेत. मग ते सिस्टम तुम्हाला सांगते की वॅकंट पोझिशन कुठे कुठे आहेत, कुठल्या कुठल्या कॅटेगरीच्या सीट्स वॅकंट आहेत, ते वीस जुलैला तुम्हाला कळणार आहे. मग कॅप राऊंड टूसाठीचा ऑप्शन फॉर्म आपल्याला भरायचा आहे एकवीस जुलै ते बावीस जुलै, हे दोनच दिवस आहे, लक्षात ठेवा. मग पुन्हा सांगतो, कॅप राऊंड टूसाठी पहिले तीन ऑप्शन तुमचे बेस्ट असले पाहिजे, कारण कॅप राऊंड टूमध्ये पहिल्या तीनापैकी जर का काही कॉलेज मिळालं तर ते ऑटो फ्रीज होणार आहे. तिथे सेल्फ ए आर सी करून हजार रुपये सीट निश्चिती फी भरून, जर का तुम्ही एकदा भरलेली असेल आधीच्या राऊंडला तर पुन्हा भरण्याची गरज नाही, सिस्टम तुम्हाला मागतही नाही. सो एकदा ती सीट निश्चिती फीस भरली की लगेचच ऑटो फ्रीज झालेल्या ठिकाणी तुम्ही जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. सो एकवीस आणि बावीसला कॅप राऊंड टूचा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे आणि त्याची अलॉटमेंट होणार आहे चोवीस तारखेला. अलॉटमेंट झाली की पंचवीस आणि सव्वीस हे दोनच दिवस आहेत तुमच्याकडे सेल्फ ए आर सी करून ॲडमिशन घ्यायला. बघा, कॅप राऊंड टूमध्ये ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या तीनापैकी काही भेटलं आहे ते ऑटो फ्रीज होणार, त्यांनी सव्वीस तारखेपर्यंत ॲडमिशन घेणं गरजेचं आहे, नाही घेतलं तर बाद होणार. ज्या विद्यार्थ्यांना चार किंवा चारपेक्षा जास्तीचं काही ऑप्शन मिळालं आणि त्यांनी त्या फ्रीज हे ऑप्शन सिलेक्ट केलं आहे तर त्या लोकांनी सुद्धा सव्वीस जुलैपर्यंत ॲडमिशन घेणं गरजेचं आहे, नाहीतर ते बाद होणार प्रोसेसमधून. आणि ज्या विद्यार्थ्यांना चार किंवा चारपेक्षा जास्तीचं ऑप्शन मिळालेलं आहे त्यांना पुढच्या राऊंडला जायचं आहे, त्यांनी not freeze करून बेटरमेंट हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, जेणेकरून ते कॅप राऊंड तीनला पुन्हा ऑप्शन फॉर्म भरू शकता. प्रत्येक ठिकाणी तुम्ही पुन्हा ऑप्शन फॉर्म भरू शकता, चेंजेस करू शकता किंवा जो ऑलरेडी भरलेला ऑप्शन फॉर्म आहे तो तसाच तुम्ही ठेवू शकता. आता पुढे पंचवीस तारखेला हा राऊंड संपल्यानंतर कॅप राऊंड तीनसाठी तुम्हाला वॅकंट पोझिशन दाखवणार आहे सत्तावीस तारखेला, की बाबा दोन कॅपमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांनी ज्यांनी ॲडमिशन घेतलं त्यांच्या कॅटेगरी वगळून आणखी कोणत्या कॅटेगरीच्या सीट शिल्लक आहे ते तुम्हाला समजणार आहे सत्तावीस तारखेला. सत्तावीस तारखेला ते समजल्यानंतर कॅप राऊंड तीनसाठी तुम्हाला ऑप्शन्स भरण्याची तारीख आहे अठ्ठावीस जुलै ते एकोणतीस जुलै. आणि हे ऑप्शन भरत असताना लक्षात ठेवा, कॅप राऊंड तीनमध्ये पहिले सहा ऑप्शन्स खूप काळजीपूर्वक भरा, कारण पहिल्या सहापैकी तुम्हाला जे काही मिळेल ते ऑटो फ्रीज होणार आहे. ते ऑटो फ्रीज झाल्यानंतर तुम्हाला तिथे जाऊन ॲडमिशन घेणं गरजेचं आहे, नाहीतर तुम्ही प्रोसेसमधनं बाद होता, तुमच्या हाती कुठलंही शिल्लक सीट राहत नाही.
मग याची अलॉटमेंट केव्हा होणार आहे? एकतीस जुलैला. एकतीस जुलैला अलॉटमेंट झाल्यानंतर एक आणि दोन ऑगस्टला तुम्हाला सेल्फ ए आर सी करून ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. सेल्फ ए आर सी करून ॲडमिशन घेणं कोणाकोणाला गरजेचं आहे? पुन्हा तेच, कॅप राऊंड तीनमध्ये पहिल्या सहापैकी जर का काहीही मिळालं असेल तुम्हाला ऑप्शन, तर ते ऑटो फ्रीज होणार. तिथेच लॉग इन करून सेल्फ ए आर सी करून हजार रुपये सीट निश्चिती फी भरून तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे दोन तारखेपर्यंत. किंवा ज्या विद्यार्थ्यांना सात किंवा सातपेक्षा जास्तीचं ऑप्शन मिळालेलं आहे, एक ते जास्तीचं कोणतंही ऑप्शन मिळालेलं आहे, त्यांनी फ्रीज हे जर ऑप्शन सिलेक्ट केलं तर त्यांनी पण दोन तारखेपर्यंत आपल्याला ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. एवढं लक्षात ठेवा, नाही घेतलं तर तुम्ही बाद होणार. सो दोन तारखेपर्यंत तुम्हाला ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. पहिल्या सहापैकी जेही तुम्हाला मिळालं ते ऑटो फ्रीज होणार आणि तिथे ॲडमिशन घेणं आहेच तुम्हाला. नाही घेतलं तर तुम्ही बाद व्हाल. मग <clears throat> कॅप राऊंड फोरसाठी वॅकंट पोझिशन समा तुम्हाला समजणार आहे तीन ऑगस्टला. तीन ऑगस्टला वॅकंट पोझिशन समजल्यानंतर लक्षात घ्या, आता ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत कॅप राऊंड फोरसाठी चार ते पाच ऑगस्ट. यामध्ये तुम्ही जास्तीचे ऑप्शन भरा, कितीही भरा, जे काही तुम्हाला मिळेल या राऊंडमध्ये, कॅप राऊंड फोरमध्ये अलॉटमेंट होईल सात तारखेला, त्यावेळेस तिथे जाऊन तुम्हाला ॲडमिशन घ्यायचंच आहे. मग कॅप राऊंड फोरमध्ये ज्या लोकांना बेटर कॉलेज मिळालं त्यांनी ते college self A R C करून फ्रीज करायचं आणि ॲडमिशन घ्यायला जायचं आहे. आणि ॲडमिशन घ्यायला तुम्हाला फक्त दोनच दिवस आहेत, आठ आणि नऊ ऑगस्ट. सो ज्या विद्यार्थ्यांना जे मिळालेलं असेल चार राऊंडला, चौथ्या राऊंडला, तिथे जाऊन त्यांनी ॲडमिशन घेणं गरजेचं आहे, कारण त्याच्यानंतर राऊंड कॅपचा नाही आहे. आता असंही होऊ शकतं की कॅप राऊंड फोर फोरमध्ये तुम्हाला काहीच नाही बेटर मिळालं, परंतु आधी तुम्ही काहीतरी मिळालेलं आहे आणि ती सीट not freeze म्हणजे बेटरमेंट करून तुमच्या हाती आहे, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ॲडमिशन घ्यायचं आहे. म्हणजे असं नाही की बाबा चारला मला काहीच नाही मिळालं, मग आता मला ॲडमिशन मिळणारच नाही का? तुम्ही हजार रुपये निश्चिती फीस भरून बेटरमेंट हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे, म्हणजेच काय, कॅप राऊंड वन टू थ्रीपैकी जे काही तुम्हाला मिळालेलं आहे ते तुमच्या हाती असणारच. तुम्हाला एकदा एक सीट मिळाली आणि तुम्ही सीट निश्चिती फीस भरली की तुमच्या हाती एक कॉलेज हे असतंच पूर्ण चारही राऊंडमध्ये, लक्षात घ्या. त्यामुळे एक हजार रुपये सीट निश्चिती फीस भरणं गरजेचं आहे. कॅप राऊंड चारची अलॉटमेंट झाल्यानंतर नऊ तारखेच्या आत तुम्ही त्या कॉलेजला रिपोर्ट करून ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. ह्याच्या पुढचे जे ॲडमिशन्स आहेत ते इन्स्टिट्यूशनल कोट्याचे आहेत, त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल आणि ते तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुर्तास तरी तुम्हाला एवढं वेळापत्रक माहिती असणं गरजेचं आहे. यात बदललेले नियमही मी तुम्हाला सांगितलेले आहेत. बदललेले नियम पुन्हा सांगतो. कॅप राऊंड वनमध्ये पहिला ऑप्शन मिळाला तर तो ऑटो फ्रीज होणार. कॅप राऊंड टूमध्ये पहिल्या तीनापैकी कोणताही ऑप्शन मिळाला तर तो ऑटो फ्रीज होणार. कॅप राऊंड तीनमध्ये पहिल्या सहापैकी कोणताही ऑप्शन मिळाला तर तो ऑटो फ्रीज होणार. तुम्हाला तिथे लॉग इन करून आपल्या फॉर्ममध्ये सेल्फ ए आर सी करून त्या पर्टिक्युलर तारखेच्या आत कॉलेजला तिथले ओरिजिनल डॉक्युमेंट, झेरॉक्स सेट, तुमचा फोटो, तुमचं आधार कार्ड, तिथली फीस, हे सगळं घेऊन ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे मी पूर्ण शेड्यूल सांगितलेलं आहे. या पूर्ण शेड्यूलमध्ये जवळपास सर्व माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त जर काही अडचण असेल, काही डाऊट असेल तर तुम्ही नक्कीच मला विचारू शकता. I wish की तुम्हाला प्रत्येकाला तुमच्या आवडीचं कॉलेज मिळो.